नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आज महाशिवरात्री दिवस आणि मी आणि माझा मित्र नेहमीप्रमाणे इथे भुवनेश्वरला आलेलो आहोत. तर आता आम्ही आमच्या व्लॉगला सुरुवात करतोय, तर तुम्ही कंटिन्यू करा. ओके, व्हिडिओ सुरू करू. तर मित्रांनो, आता मी भुवनेश्वर देवस्थानी आहे, narangi चिंचवली इथे हैरत मोडतो आहे. आणि आज इथे महाशिवरात्रीनिमित्त उत्सव आहे, गर्दी खूप आहे आतमध्ये. तिथून आता मी इकडे आलो. तर इथे एक फेमस ठिकाण आहे, तेव्हा इथे दत्त मंदिर आहे. तर हे आउटसाईडला इथे ना, हे जे पाणी इथे आहे ना जमलेलं, हे जे पाणी आहे हे इथलं पाणी हे तिकडे मागे डोंगराच्या तिकडे कनकेश्वर देवस्थान आहे, तिथून ते कुंड आहे ना, तिथून ते पाणी इकडे येतं असं लोक म्हणतात आणि खरंच आहे ते. तर हे असं पाणी इथे बघा, तुम्हाला दाखवतो. इथे संचय होतो त्याचा, म्हणजे इथे एंड आहे. आणि हा परिसर आजूबाजूचा. आणि आज इथे जत्रा पण भरली थोडीशी, थोड्या वेळ तुम्हाला तिकडे पुढे जाऊन दाखवतो मी व्हिडिओमध्ये.
थांब.
भुवनेश्वर देवस्थान हे काका मला भेटली ते ते ज्यांच्याद्वारे आपल्याला थोडी माहिती मिळेल कोणाची.
हा,
ओके दादा, तुमचं नाव काय?
बालकृष्ण गणेश फळे पेजारी.
तर हे जे ठिकाण तुम्ही बोलता ना, हे किती वर्षापासून तरी अंदाजे?
जवळ मी आता दहा वर्ष येतो, बघतो दहा वर्षापासून, कारण आम्ही जिबडं घेऊन येतो विकायला.
हां, तर हां, तुमचं दुकान आहे इकडे?
पेजारी, मी पेजारी. हा, जिबडांचा
हां काय. आणि आता हे म्हणजे पाणी कुठून येतं तरी पण?
आता कणकेश्वर आहे ना, हा इकडून रस्ता आहे, त्या रस्त्यावर त्या बाजूला कणकेश्वर आहे, तिकडचा त्या कुंडातला पाणी त्या कुंडात येतं.
हां, इथे येतं. आणि इथे मागे तळा पण आहे ना एक, ते ते कसलं ते ते आता जस्ट केलेलं आहे की पहिल्यापासून आहे?
हा बघा इथे वरती तळा आहे. नाही, आता केलेलं म्हणजे ते आता पाच वर्ष झाले, हे जुनं आहे.
आता केलं आहे. पण हे ठिकाण तरी जुनं आहे आणि खूप पावन आहे पाणी ना तिकडच्या बोलवर.
हा, पहिलं
ओके, धन्यवाद काका माहिती दिल्याबद्दल. <laughs>
<laughs> पूजा बिजा करायची, पण आता दरवाजा बंद ठेवला काय समजत ना गेट.
हे बघा, हे इथून पूर्ण विरान आहे, पाणी आहे. हे असं असं तिकडे वरती तिकडे डोंगरापलीकडे कनकेश्वर देवस्थान, त्या कुंडातून इकडे पाणी येतं हळूहळू असं इथे येतं. मित्रांनो, इथे देवाचा प्रसाद देतात, तिथे वाटतात सर्वांना, तिथं खिचडी वगैरे आहे इथे. आणि हा मंदिराचा परिसर, ही बॅक साईड मंदिराची, इथे पूजा इथे इथे नारळ फोडले जातात या ठिकाणी. एक इथे पिंड आहे छोटीशी, तिथे आपण दर्शन घेऊन पुढे जाऊया.
मंदिराच्या पाठीमागे जाऊन करा असं संत नामदेवांना नामदेव अगदी ठणकावून सांगतात.
भाऊ थोडा बाजूला हो.
जणू काय नामदेवरायांना त्यांनी ताकीदच दिली आहे. नामदेवराय अवघ्या नागनाथाच्या मंदिराच्या पाठीमागे जाऊन आपली कीर्तन सेवा सुरू करतात आणि सज्जन श्रोते बरोबर, काय आश्चर्य. ठेविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दीनदयाळ. अवघ्या नागनाथाने अख्खं मंदिरच भरवलं. मंदिराचं प्रवेशद्वार नामदेवांचं ज्या ठिकाणी कीर्तन सुरू होतं त्या दिशेला झालं आणि अगदी नामदेवांच्या हातून दुधाचं प्राशन सुद्धा शंभू महादेवाने केलं.
तर मित्रांनो, या जत्रेमध्ये हे कलिंगड हे फेमस आहेत, लोक जास्त बऱ्याच संख्येने खरेदी करतात. तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवतो मी किती शॉप आहे तिथे बघा कलिंगडांचे. इथे आहे, हे बघा इकडे आहे, हे बघा इथे एक आहे. म्हणजे इथे तुम्हाला बरीच प्रमाणात कलिंगडाची दुकानं दिसतील, जास्त दुकानं हीच असतील. आणि तिकडे बघा त्या ठिकाणी एक आहे, झूम करून दाखवतो मी. हे बघा इथे एक आहे, बघा किती दुकान आहे, कलिंगडच कलिंगड आहे इकडे पण. आणि ते कांदे आहेत, कांदे लवकर त्यांना. हे बघ इथे बघ दुकानं बघ किती कलिंगडांची. हे जिबुड आहे इथे, हे जिबुडाचं दुकान आहे. ते दादा माशी भेटले ते त्यांचं आहे ते. आणि हे पुन्हा इकडे कलिंगडाचं दुकान आहे. हे बघा खूप सारे दुकान आहे इकडे. आणि इकडे मंदिर आहे साईडला. तर मित्रांनो आता व्हिडिओ इथे स्टॉप करतोय. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. Okay, bye.